आहे तर ते सर्व ऑल फॅमिली कसं नियोजन आहे काय तुम्हाला सगळं दाखवतो.
पोराला सांगितलं कुणी? अहो काय बार काय वय?
काय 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 काय
बाहेर गेलतो, आता आलो. प्रियंका पूजा दोघं फोटोग्राफर
कुणाला नाही तर
कुठे
बघितलं आणि स्पेशल अॅनिव्हर्सरीसाठी निलेश दादा गावठी पूनम हे यांनी
कुठं लिहिलंय? तेव्हा ह्या
शिवचा
हजेरी लावलेले दाखवतो ऑल फॅमिली.
आव नको. आहा, माझे केस सगळे इसकटले.
हा, आपण बारकच आहे आता, त्याला काय.
असं माग चालते आता ती.
थंडी वाजते, कान टोपी घातली का तिला?
असं असं मागं लागते.
हा
बघा की काय तर घातलंय.
हा.
काहीतरीच गाड्या बारक्या लेकरांनो.
आधी ह्याला लावायचं असतं.
हा
अहो, हे काय आहे?
अगं लय
फुल आहे का काय आहे?
डोळ्यात घालचीन बोट.
नाही.
हे नाही काय
दादा इकडे करा.
वेगळं
आधी केक मध्ये जाईल.
गुलाल लावला नाही ना?
कोण कोण
नाही,
लयच बारीक लागला हो.
ए, ती गळ्यातलं ठेवा की पूजा, तुझ्या गळ्यातलं का ठेवलं?
दिसले नाही. ही बारकी आणि ही माझी, इकडं निलेश दादाची,
नाही नाही, त्यांचं राहू द्या.
लावा आता सोनं ते लावा की.
इकडं बारकी. बघितली का? काय हे आणू ना तुझं? हा तुझं
अंकिता.
अगे ती हे करायचं असतं.
ही माझीच आहे. हे असं होतं निलेश दादा, बघितलं का?
लावायचं असतं.
तसंच करते ना काय.
लय लय झालं लेकर का नाही इकडं बघितले का?
हे का हे हे
तू काय नाव तुझं?
तुझ्या केक मध्ये खवायचं असं.
खाऊ तुझ्या केक मध्ये आकर.
हा कोणाला मारशील? बर बर.
येतोय मध्ये.
हा मानवी होय. मला वाटलं मानव बसशील.
मम्मी
हो हे चालू केलं बघ, बोट गाडा बघ.
कुणीकडे बघायचंय?
कुणाकडे बघायचंय?
कोणच्या कॅमेऱ्यात बघायचं?
हा
चौकट बघा.
आणि इकडं
चला.
पूजा, तू एवढी उठली.
अयो लय भलं मोठं मोठं गिफ्ट आणलं गाड्या.
धन्यवाद.
मी दिसना की अहो.
काय गिफ्ट आहे?
आजचे हेच देश आपल्या कोण नाही, घरचे सगळे.
हातात धरा, खाली ठेवा.
फोटो काढ, फोटो काढ.
आज काय स्पेशल काय कोणाला सांगितलं नाही की अॅनिव्हर्सरी आहे असं काय कालवा किलो केलेला नाही, घरच्या घरीच केलंय.
आणि काय आणले बघायचं का?
करा ओपन, चला.
काढ बरं बघू स्पेशल काय आणलेलं आहे गिफ्ट.
मला माहिती
स्पेशल असं काही नाही.
स्पेशल
राधा कृष्ण. अरे वा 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 वा, कस काय ओळखलं मी?
उलटा चाललाय.
उघडायचं आधीच ओळखलं का नाही?
तुला दिसलं असं उजेड.
राधा कृष्णाला राधा कृष्ण दिला.
हा
हे राधा कृष्ण आहे म्हणून त्याला राधा कृष्ण आणलाय.
ही काय ही राधा आणि ही काय कृष्ण.
हम्म? दोन दोन राधा कृष्ण. आता इकडे एक लावा, तिकडे.
पिवड्या काय आहे? काय तिकडं काय असं नाही, हे पहिलं मला खाया द्या.
चला, thank you. तिचा गावठी
तिचा केक आणलाय की.
होय
तिचा कशी बघती
तिचा केक वाटतो बघ.
तोंड कसं फुगवून बसली.
तिकडं.
तिला नाही कुंकू लावलं. काय झालं
अय, हिला ववळा आहे वहिनी, हिला ववळा.
तू दुसरं मग
धर.
ही कुठं आली?
अरे सासूबाई झाली, सासूबाई झाली.
हा मगाचीच आहे तू. हा म्हणलं हित ना अजून आली, म्हणलं वेगळी आहे काय ते. लय खरं बोलते यार आहे ते.
सासूबाई खाल्ला का? देऊ का तुला?
हा प्रियंका तिथं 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 बसतो. काय काय असं येड्यावानी करते.
ए बिडी वडती रे पोरगी.
ए केक मध्ये पडून देऊ नको.
हा बघा आता रडाय काय झालं?
वहिनी करा ना.
हा थांबा थांबा.
मी नाही रडत, काय पण म्हणतात तुमचं भाऊ तुम्ही.
दोघं सारखीच आहेत.
त्याला वारकी मिळायला का?
हा हा हा
मला नाही माहिती नेमका कॅमेरा उलटा होतोय का सुलटा होतोय.
काय म्हणते काय? कसलं काय? वायफाय काय? कनेक्ट वायफाय
पुढच्या आता आताच्या जागेवर.
हा? काय?
पडला.
काय पडलं? ओय, ते उधळायचंय.
काय उधळायचंय?
ते पेटवायचं,
अहो, किती लावलंय त्याला.
खाली
नाही ती मुद्दाम करणार.
इकडं बघा.
ते गाणं बिणं लावा की, गाणं लावा की रे.
हा
ओय, ते बंद कर.
ब्लॉग चालू आहे.
हा. थांब थांब, मला फोटो काढू दे. इकडं बघ.
टू टू टू.
गाणं लावा.
आता नाचलं तू मगाशी डान्स केला.
गाणं लावा. हो, कॅमेरा चालू आहे. जाऊ दे, राहू दे आता.
अगं इकडे बघ की.
एवढे इथं उभा राहा.
हा ओय, फोटो काढ.
हा, उभा राहा त्याच्या, उंच दिसती मोठी लय.
राहू दे नुसतं.
प्रियंका, हा इकडं बघ.
आ.
हा. चला थंबनेलचं बाजूला.
झालं का सगळ्यांनी ओवळून? कोण राहिले ओवळायला? तू राहिली आहे.
हा ह्या दोघींनी तो बाबा.
अजून एक जण ओळावं लागतंय.
हा पोरींना
पुरीला लाव.
राधू काकीला ओवाळ.
मला उद्याच्या कार्यक्रमाची स्क्रिप्ट लिहायची.
चला चला, केक खायचा आता. स्वयंपाक काय केलाय बघू दे मला.
ओ ती भांडण रडवू नका तिला. तिचं वाचलंय
असं थांब थांब थांब.
बाबा तुला कोण हा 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 हा
केवढं मोठं लागतंय हो.
करा लवकर बघा, हे असं चालू
हा ही बरं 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 तर माझ्या
काय फुगा घे ना.
आहे.
लावलंय की नाही का ना?
नको बाबा का
तिला ओवाळते, तुम्ही चावताय वय.
तुला बाबाजी
माझं पिल्लू, माझा झिंगा.
दिसना बाई तुला, दिसना आजीला.
ओ मामा.
ए, हा, ए,
बेस्ट लागला.
काय झालं?
बघ इकडं. हे मागचं
काय उलट पालट करताय हो तुम्ही?
लय.
भाऊजी एकटं जाऊन किचन मध्ये उलट पालट करायला लागले.
फोटो काढा की यांचा कोणतरी.
काय
आता गेलं फोटो काढा की.
ए फोटो काढ.
बायकोचं कौतिक लय करायचं नसतं.
नाव ठेवायला आता सगळ्यांना सगळ्यांना.
बायकोचं कौतिक केलं की माहिती आहे ना, परत त्या पुले बिघडलं म्हणून समजा.
ए फोटो काढ की.
फोटो काढा की.
थांबा, माझं हे काय त्याला म्हणतात
मोबाईल फुल झाला.
स्टोरेज.
मोबाईल स्टोरेज
तिला धरा, तुम्ही रडवून ह्याला घ्या, मला काय सांगू.
1000 GB तरी संपलं ह्याच्यावर.
लय केक मागायला लागले.
बाबा, तुला साखर दिली का? तुला साखर दिली काय?
ए आईचा फोटो काढ.
इथं बसव, इथं बसव, इथं बसव, इथं बसव, इथं बसव.
मला म्हणते दिसना म्हणून उचलून घे.
ही दिसेना मी.
हा.
तर अशा प्रकारे आमची अॅनिव्हर्सरी चालू घरी.
हा
आणि जास्त काय कोणाला सांगितलं नाही की बाबा असं अॅनिव्हर्सरी मोठा कार्यक्रम काय नाही.
आय इकडे बघा. हे पुढे ग.
फक्त निलेश दादाला सांगितलं या, बरेच दिवस झाले तुम्ही आले नाही.
पुढंच आहे आता, साईडला निघावं लागेल.
आले त्या आपल्या शब्दाला मान निलेश दादा, पांडू दादा आले.
ही बरं दिसतंय का उगा आपलं काय काय
डोक्यावर असा
झालं का
फिरायला चालले
ए मानवी, ए
सासूबाई?
मला सोडून.
ए ए
आता दे.
अंकिता,
राधा.
जा तिथं.
बायकोची माझी अॅनिव्हर्सरी आम्ही ठेवणार बाबा, सगळं पाहिजे मग असं डीजे
जरा बाबा.
नुसतं वळला तरी चालेल.
हा नुसतं ओवळ.
राधा, ए जा नुसता काकाला हात
ह्यांचा चॅनल कसा चाललाय
असं वर धरायचं.
लावा.
आहे का?
फोटो.
इकडे बघ.
अहो
हा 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 झालं.
लगा वर का की लगा वर का.
हॅलो हुआ. हा हा हा.
चला थांबा, महत्वाचं फुटेज यायचं नाही, हे मला डिलीट करू द्या डाटा.
करा, चला लावा, पेटवा, लावा,
लय टाकायचं राहिले मध्ये.
नुसतं बाबा कुंकू लावा.
चला.
ते एडिट करा ना.
आरती तिकडे फिरवा की.
थांबा सासूबाई,
सासूबाई
लगा सासू वाळते परत मोबाईलात गोतलायला पाडता.
सासूबाई एकच मिनिट. अहो हे डाटा भरला ना, सासूबाई वाढदिवसाला आलते, हे कसं करायचं लोकांना? लोक लय बोलायचं म्हणतात तसं.
पूजाच्या मोबाईल मध्ये घे की मग.
थांब की डिलीट करते एका मिनिटात,
माझ्या मोबाईलला चांगलं येत नाही.
कचा कच एका मिनिटात.
नवीन घ्या म्हणायचं मग.
काय
मोबाईल.
ए मी काय करते तुला?
मोबाईलच नवीन आहे
आता मोबाईल ना आता हेच करायचं या, बायकोच नवीन घ्यायची.
नाही की.
मी आहे की इथं, नवीन कशाला लगेच नवीन घ्यायची.
हा ऐ
हा
तिकडे बघा,
मला इकडं व्हावं लागतंय.
मला एक फाडाला तुम्हाला घ्या आपापलं वाईट हॅपी बर्थडे मला खूप.
पुढे वावळा की आईला ते.
बस का? चला कापा, चला
हा कापा, चला धरा धरा.
कुणाला?
पियुष धर काप.
नाही ती उडवा की.
चल.
ती उडवा.
बघा ही डुकल्या खाती रे.
ती गळ्यात घाला पहिलं, पहिले गळ्यात घाला.
अ निलेश भाऊ, ही डुकल्या खाती,
काय काय?
गळ्यात घाला.
डुकल्या खाती.
सरे सरे
लावा लेकराला.
हा.
ए, कुठे आहे?
आ, ओके, बारका केक.
पिवळे तू कापला का? कापला का?
हे कापा ही ह्यातलं.
ए, काढ फोटो.
ए ए, काढू नको.
असलं कशाला आणलंय साबणाचा फेस? साबणाचा फेस.
मला नको आता केक.
चला जेवण.
ए, फोटो रे.
ए अरे उडू नको.
या
सॉरी सॉरी.
ए, लाईट. फोटो काढतो. काय आपल्याला का ते?
कशाला आणाय जरी असलं घरात गाणं घालायला? काय तर लगा आणत बसताय का?
ए माझ्या.
काय होतंय
या कृष्णा सगळ्या घरात फेस केला.
ही फुस होय. ए, ही फुस कर नका. काय केलं हे? एवढा मोठा फुस असतो का?
साबणाचा साबणाचा फिसकूट सगळ्या घरातनं टाकून दिला.
ए, केक काय फोटो काढायचा?
ए, हिने. चार बाबू मला.
ए कृष्णा, बस.
गप केला का आता?
ए, शंभू घेतोय ना?
उभा राहा.
हं, एवढं सगळं.
झालं, ओके.
अरे वा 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 वा. ए, फोटो काढ. या. ए, फोटो काढा, मला केक नको आता.